आपलं वय वाढत जातं आणि ते अनेकदा आपल्याला कळतही नाही. त्या वाढत्या वयाची जादू कशी होते ते आता Artificial Intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं दाखवलं जात आहे. समाज माध्यमामध्ये व्हायरल होणारा हा व्हिडिओ अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवू शकतो. वय वाढत जातं आणि आपल्याला अनेकदा कळत सुद्धा नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. जो व्हिडिओ आपण पाहतोय, आपलं वय वाढत जातं आणि ते अनेकदा आपल्याला कळत सुद्धा नाही. त्या वाढत्या वयाची जादू कशी होते ते आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून या व्हिडिओतून दाखवण्यात आलेली आहे आणि समाज माध्यमामध्ये हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवणारा हा व्हिडिओ आहे.